Wardha जिल्ह्यात दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी अचानक जोरदार पाऊस आल्यामुळे कपाशी पिकाचे व सोयाबीन पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अगोदरच एका महिन्यापासून सतत पाऊस पडल्यामुळे कपाशी पिकाची पाहिजे तशी वाढ झालेली नाही. त्यातच काल झालेल्या पावसामुळे व विजांच्या कडकडाटासह जोरदार वारा पाण्यामुळे कपाशी पिके कोलमडून पडली आहे. तरी सरकार आता तरी ओला दुष्काळ जाहीर करेल का किंवा शेतकऱ्याचा आता किती अंत पाहणार? यावर्षी लागवड केलेला खर्च सुद्धा निघेनासा झाला आहे. त्यातही आसमानी आणि सुलतानी संकट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणलेले आहेत. तर सरकार शेतकऱ्यांचे अश्रू पुसेल काय हा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना पडला आहे. तरी सरकारने तात्काळ कर्जमुक्ती करावी व वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे असे मत युवा ग्रामीण पत्रकार संघाचे शेतकरी योद्धा अमोल ठाकरे यांनी मांडले. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
काल झालेल्या अतिवृष्टीमुळे सरकारने शेतकऱ्यांना तातडीने पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे आणि जी झाडे कोलमडून पडलेली आधीच अस्मानी आणि सुलतानी संकट शेतकऱ्यावर असल्यामुळे शेतकऱ्यावर आज रडण्याची पाळी आली आहे, तरी सरकारने शेतकऱ्यांचे अश्रू पुसावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.